श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक नऊ एप्रिल. आजचे बोधवचन. जग संतांशिवाय असणे शक्य नाही. आम्हाला त्यांना ओळखता येत नाही. श्रीराम. बहिरंगावरून संतांना ओळखता येत नाही. सैनिक, रेल्वे गार्ड, शिपाई इत्यादींना आपण पोशाखावरून सहज ओळखतो. तसं संतांना त्यांचा पोशाख किंवा देह यावरून जाणता येत नाही. आपण स्थूलदृष्टीचे देहधारी जीव असल्यामुळे संतांना जाणण्यात आपली फसगत होते. गंधाचा टिळा, रुद्राक्षमाळा, भगवे वस्त्र यावरून साधू जाणता येत नाही. असे भोंदू साधू या अध्यात्मावरील कलंक आहे. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुनी म्हणती साधू, अशी टीका या भोंदूजनावर श्री तुकाराम महाराज करतात. मग साधू कसा ओळखावा ते तुकाराम महाराजच सांगतात. निरंजनी आम्ही बांधियेले घर, निराकारी निरंतर राहिलोसे. निराभासी पूर्ण झालो समरस, अखंड ऐक्यास पावलो आम्ही. तुका म्हणे आता नाही अहंकार, झालो तदाकार नित्यशुद्ध. शुद्ध निराकार ब्रह्मात संत निरंतर राहतात. त्या ब्रह्माशी ते समरस होतात. अहंकाराचा संबंध नाही असा संत देहावरून ओळखणं शक्य नाही. पण तरीही जग संतांशिवाय असणे शक्य नाही. संतांना लौकिकाची चाड नसते. आत्मस्वरूपी ते दंग असतात. त्या अवस्थेला बाधा येऊ नये म्हणून संत जनसंपर्क टाळतात, विजनवास पत्करतात. लोकात राहिले तर पिसेपण पांघरतात, उकिरड्यावर राहतात, दगड फेकतात, शिव्या देतात. अशा स्थितीत संत ओळखणे कठीण.
काही संत आपली सहज समाधी साधून सामान्य जनाप्रमाणे संसारही करतात. असे संत आपल्यापैकीच एक आहेत असे वाटते. त्यांना ओळखणे फार कठीण. देहाने काही संत आजही दुर्गम स्थानी आहेत. क्रियायोग पंथाचे प्रवर्तक लाहिरी महाशयांचे गुरु किंवा योगानंदांचे परात्पर गुरु श्री बाबाजी आजही हिमालयात आहेत. शेकडो वर्षे झाली तरी ते त्यांच्या भक्तांना हिमालयात दिसतात. संत देहाप्रमाणे त्यांच्या ग्रंथात आणि सद्विचारातही असतात. ग्रंथ ही संतांची वाङ्मयीन मूर्तीच असते. ग्रंथ अभ्यासाने संत ओळखू येतील, पण देहधारी संत ओळखायला आपल्याजवळ थोडं तरी संतपण हवं. किंवा संत जसे अंतःप्रेरणेने विश्वमनाशी एकरूप होतात तशी अंशात्मक तरी अंतःप्रेरणा हवी. पशुपक्षी अशा सहज प्रेरणेने किंवा निसर्गनियमाने वागतात, म्हणून हिंस्त्र पशुही संतांना ओळखतात. नरसोबावाडीचे नारायण स्वामी एकदा देवदर्शनासाठी एका डोंगरावरच्या मंदिरात गेले. सभोवती दाट जंगल, निर्मनुष्य प्रदेश. एक रात्रभर काळोखात स्वामी तिथे राहिले. रात्रभर त्यांच्या पायाजवळ मांजराप्रमाणे एक वाघ विसावला होता. त्याने स्वामींना जाणले होते. महानुभाव पंथाचे श्रेष्ठ साधू चक्रधर स्वामी एका झाडाखाली मांडी घालून बसले होते. भ्यालेला एक ससा धावत येऊन स्वामींच्या मांडीवर बसला. ससा निर्भय झाला. त्याने स्वामींना ओळखले. रस्त्याच्या कडेला एका डबक्याजवळ श्री Maharaj समाधीत असताना एका गवळ्याने त्यांना उचलून मंदिरात आणले. इनामदारांनी आपल्या घरी श्री महाराजांना नेले. पण पण त्यांच्या पत्नीने परीक्षा घेण्यासाठी नाश्ता म्हणून एक दिवस तिखटाचे सहा लाडू दिले आणि एक दिवस फुललेले सहा निखारे दिले आणि भीतीने तिला महाराजांचं संतपण समजलं. पण तिची म्हणजे जिजीबाईची मुलगी ताई ही बालसुलभ निरागस वृत्तीने महाराजांशी सहज समरस झाली.
म्हणून संत ओळखण्यास पशूंप्रमाणे सहज अशी अंतःप्रेरणा हवी किंवा गवळ्यासारखी निखळ श्रद्धा हवी किंवा जिजीबाईप्रमाणे परीक्षेच्या पोटी निर्माण होणारा भयग्रस्त शरणभाव हवा किंवा ताईप्रमाणे निरागस असा बालसुलभ स्वभाव हवा. पण म्हणून जग संतांशिवाय असणे शक्य नाही. आम्हास त्यांना ओळखता येत नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.